नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर पहा, या ठिकाणी मेथी घेतलेली आहे एक जुडी, छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. पहा काय काय साहित्य लागतं ते पाहूया. लसूण, मिरची, हिंग, ओवा, लाल तिखट, हळद, मीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ एक वाटी, तांदळाचं पीठ, ती साखर घेतलेली आहे थोडीशी वाटून आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. पहा, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर छान अशी मस्त आपण मेथी धुवून घेतलेली आहे मी, एकदम हिरवीगार अशी मेथी आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. पहा, तर एका भांड्यात काढून घेतलेली आहे मेथी. आपण घेतलेले सर्व मसाले टाकून घेऊया. पहा, लाल तिखट टाकून घेते, हिंग,
Finger.
ओवा टाकलेला आहे, हळद, सर्व आपण जे साहित्य घेतलं होतं ते सर्व यामध्ये टाकून घेते. तीळ टाकून घेतलेले आहेत. पहा, मीठ घालायचे चवीप्रमाणे. सर्व मसाले आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. पहा, पिठी साखर देखील घातलेली आहे. पाणी न टाकता आपण छान असे मस्त हाताने असे कुस्करून घ्यायचे व्यवस्थित. पहा, मसाले छान असे मुरले जातात आणि चव आणखी छान लागते. तांदळाचं पीठ घालते यामध्ये आणि पिठी साखर घालून घेतले. पहा, बेसन पीठ एक वाटी घेतलेलं, छोटी वाटी, ते टाकून घेऊया. आणि गव्हाचं पीठ घालते यामध्ये, कोथिंबीर घेतली ती. तर अशा पद्धतीने आपल्या व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तेल घालते थोडंसं, एक चमच्याभर असं तेल घातलेलं आहे. थोडं पाणी टाकून आपण मळणार आहोत. पहा, अगदी थोडं थोडं पाणी घालून असं मळून घ्यायचं आहे. पीठ जसं लागेल तसं घेऊ शकता आणखी. पहा, छान असं मस्त थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं थोडासा घट्ट गोळा मळायचा आहे. एकदम पातळसुद्धा नाही, लाटता यायला पाहिजे आपल्याला. पहा, ते वाटण सुरुवातीला टाकायचं होतं, ते माझ्याकडून राहून गेलं, ते मी आता टाकून घेते आणि छान मस्त असा गोळा मळून घेते. तर गोळा मळून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी याला थोडंसं झाकून ठेवते, जेणेकरून छान असं पीठ मुरेल. छान मस्त असं पीठ देखील भिजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी गोळे करून घेते याचे. हे पहा, अशा पद्धतीने मस्त असं मळून झालेलं आहे पीठ आपलं, भिजलं देखील छान आहे. तर पहा, असे मोठे मोठे गोळे करून घेते मी. हे पहा, अगदी छान लागतात हे मेथीचे पराठे एकदम. पहा, अशा पद्धतीने करून ते एवढे गोळे झालेले आहेत. पहा, एक एक करून मी सर्व असं लाटून घेते. दोन तीन तुम्हाला लाटून दाखवते फक्त. पहा, पोळपाटावर घेतलेलं आहे. छान असं पीठ लावून व्यवस्थित असं सर्व बाजूने व्यवस्थित लाटून घेणार आहे. पहा, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. पहा, सर्व बाजूने असं व्यवस्थित लाटून घेतलेलं आहे. पहा, आणखी एक लाटून घेते मी.
दोन तीनच लाटून दाखवणार आहे मी तुम्हाला पहा, आणि उरलेले मी नंतर लाटून घेणार आहे. तसं लाटून घेते पहा. हे पहा, अशा पद्धतीने लाटून घेतलेलं आहे मी. पाहू शकता तुम्ही, सर्व असे लाटून घेतलेले आहेत मी. आता एक एक करून तव्यावर असं भाजून घेणार आहोत आपण. तर पहा, तवा गरम झाला की त्यावर असं आपण लाटून घेतलेला पराठा टाकून द्यायचा आहे. थोडंसं तेल लावून घेते जेणेकरून खाली चिटकणार नाही. आणि छान असं एक बाजूने व्यवस्थित असं खरपूस भाजून द्यायचं आहे आपल्याला. नंतर पलटी करून घेऊया. पहा, दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कशासोबत बी खाऊ शकता तुम्ही हा, चटणीसोबत किंवा दह्यासोबत देखील छान लागतो खायला. तर पहा, दुसरं देखील टाकून घेतलेलं आहे मी आता. सोबत पुदिन्याची चटणी करणार केलेली आहे. तो व्हिडिओ स्किप झाला, तो दाखवता नाही आला मला. भाजता भाजताच मी एक साईडला पुदिन्याची चटणी करून घेतली. पुदिना, हिरवी मिरची, लसूण एकदम मस्त लागतात चवीला खायला. पहा, जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दोन्ही बाजूनी छान मस्त असे खरपूस पराठा भाजला आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी छान असा मस्त डाग छान वाटतात असे खायला थंडीच्या दिवसामध्ये. पहा, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. चटणी केली मी पुदिन्याची चटणी बनवली आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, thank you.